आज आपण narkhed nagrik kruti samiti तसेच जनसेवा अंतर्गत वार्ड क्रमांक 7 मध्ये आपण जनजागृती अभियान आजपासून सुरू केलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी असलेल्या प्रत्येक गल्लीमध्ये प्रत्येक दारासमोर एक चेंबर टाकल्या जाते. त्या चेंबरमधून जे नालीतला जो कचरा आहे तो व्यवस्थितपणे साफ होत नाही. त्या ठिकाणी सलाखी अशा उभ्या येतात, म्हणजे लहान लहान मुलं त्या ठिकाणी जर जाऊन फसले तर त्यांना नेहमीच ऍक्सिडेंट होण्याची भीती या ठिकाणी होते आहे. या ठिकाणी असलेले नागरिक या गोष्टीपासून सातत्याने त्रस्त आहे. मी वारंवार नेहमी नगर परिषदमध्ये जाऊन चेंबरची मागणी केली. ज्या ज्या वेळेला निवडणुका लागतात त्या त्या वेळेला निवडणुकीमध्ये आपण प्रत्येक घरापर्यंत जातो, परंतु हे जे प्रॉब्लेम आहे, हे जे प्रश्न आहे, हे प्रश्न घेऊन शेवटी आपण गेलो असता त्याचं कुठेच प्रकारे निराकरण होत नाही. शिवसाहेबांना मागच्या वेळेला मी चेंबरसाठी आम्ही निवेदन दिलं, सविस्तर माहिती सांगितली, अजूनपर्यंत या ठिकाणी जे चेंबर आहे दुरुस्त करण्यात आलेले नाही. या गल्लीमध्ये आपण पाहू शकतात, या ठिकाणी हे नागरिक आहे श्रीमान पांडुरंगजी वालुलकर यांच्या घरासमोर जे चेंबर्स आहे ते अशा पद्धतीचे तुटलेले चेंबर्स आहे आणि हे दुरुस्त व्हायला पाहिजे. कुठेतरी या गावामध्ये फक्त ठेकेदारीकडे लक्ष दिले जाते, बाकीचे जे नागरिकांचे जे मूलभूत प्रॉब्लेम आहे याच्याकडे दुर्लक्ष केले जाते. या ठिकाणी असलेल्या शिवसाहेबांनी, नवीन शिवसाहेबांनी जाणीवपूर्वक लक्ष द्यायला पाहिजे अशी मी एक विनंती करतो. पक्ष कुठलाही असो, पक्ष कुठलाही असो, राजकारण कुठलंही असो, राजकारण हे सर्वसामान्य लोकांसाठी, समाजकारणासाठीच व्हायला पाहिजे अशी माझी या शासनाला पुन्हा पुन्हा विनंती आहे. हे चेंबर लवकरात लवकर या ठिकाणी दुरुस्ती करून या नागरिकांना यापासून मुक्तता मिळाली पाहिजे असे मला या ठिकाणी वाटते. या ठिकाणी असलेले नागरिक श्रीमानजी पांडुरंगजी वालुलकर यांचं म्हणणं या ठिकाणी आपण जाणून घ्यावं हे सुद्धा माझी या ठिकाणी विनंती आहे. बोला. अशा प्रकारच्या या ज्या समस्या या प्रभाग क्रमांक 7 मध्ये नसून या नरखेड शहरामधील प्रत्येक गल्लीमध्ये आहे, प्रत्येक रस्त्यावर आहे. आपण बघू शकता या ठिकाणी असलेले चेंबर कितीतरी ठिकाणी या ठिकाणी गड्डे पडलेले आहे. वारंवार निवेदन देऊन या ठिकाणी आपण बघू शकता या ज्या जुन्या नाल्यांचं जे कन्स्ट्रक्शन आहे त्या ठिकाणी चेंबरची मोहीम सुरू झालेली आहे. ते एक चुकीच्या पद्धतीनं चेंबर त्या ठिकाणी त्यांना उचलांना कुठेच काही नाही, कशाही प्रकारचे आणले आणि टाकले अशा पद्धतीचे चेंबर या ठिकाणी आपल्याला बनवताना दिसत आहे. याच्या आधी जे कबूतर ज्या पाईपलाईन मध्ये निघालं होतं त्याचं हॉलचं काम जे आहे ते पटकन शासनाने या ठिकाणी हाती घेतलेलं आहे, ती कुठेतरी लवकरच होणार आहे. परंतु त्याचं एक गांभीर्यानं नियोजन घेऊन जर केलं तर नागरिक या गोष्टीपासून त्रस्त होणार नाही. या ठिकाणी आपण बघू शकता हे खूप खूप जुनं कन्स्ट्रक्शन या ठिकाणी नाल्यांचं आहे, परंतु त्या ठिकाणी जे स्वच्छता अभियान आहे हे या ठिकाणी कुठेतरी कमी पडत आहे. आजही त्याचं जे आहे त्याची जे झळ आहे या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांना भोगावी लागते. आपण बघू शकता वार्ड क्रमांक 7 मधल्या एका गल्लीमधलं तुम्हाला मी सविस्तर या ठिकाणी दाखवत आहे की या ठिकाणचे चेंबर बा, या ठिकाणी कुठे ऍक्सिडेंट होऊ शकतो अशा प्रकारचे चेंबर या ठिकाणी आहे. हे चेंबर आहे, त्या ठिकाणी हे चेंबर पण बघा, या ठिकाणी हे जे चेंबर आहे हे कुठेतरी नियोजन पद्धतीने या ठिकाणी टाकल्या गेलेलं नाहीये. समोर याच नालीवर अगदी एक 10 फुटावर दुसरं चेंबर आहे. या ठिकाणी खूप मोठा गड्डा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. या गड्ड्यामध्ये रात्रीच्या वेळेला अंधार असतो, इथे लाईटची व्यवस्था नाही राहत. या ठिकाणी जर कोणी पडलं तर या ठिकाणी खूप मोठा ऍक्सिडेंट होऊ शकतो, एक स्वाभाविकच आहे. याच्यानंतर लगेच 10 फुटाच्या नंतर समोर पुन्हा एक असा इतका मोठा गड्डा आहे की या गड्ड्यामध्ये कोणीही केव्हाही पडू शकतं. अशा प्रकारची व्यवस्था जर या शहराची असली, मला असं वाटते की शिवसाहेबांनी प्रत्येक गल्लीमध्ये फिरावं, प्रत्येक वार्डामध्ये फिरावं, हे जे सर्वसामान्य लोकांचे जे प्रश्न आहे ते कुठेतरी मार्गी लागावे आणि याकडे त्यांनी जातीनं लक्ष द्यावं असं मला या ठिकाणी वाटते. धन्यवाद.